थोड्याच वेळापूर्वी महाराष्ट्र न्यूज लाईव्हने चाकण शिक्रापूर महामार्गावरील खड्ड्याची बातमी स्थानिकांच्या मदतीने पुढे आणली होती. याच बातमीमुळे प्रशासन खडबडून जागं होऊन अपघात रोखण्यासाठी महामार्गावर रम्बलर बसवण्याचं काम सुरू केलंय. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह चॅनलने चाकण शिक्रापूर या रस्त्यावरची स्पेशल स्टोरी केली होती. या स्टोरीला स्थानिक नागरिकांचाही खूप प्रतिसाद लाभला. त्याची दखल घेत आमचे प्रतिनिधी शुभम केसकर यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून या चाकण शिक्रापूर या रस्त्याच्या बातम्या लावल्या. आज पुन्हा एक बातमी प्रसारित केली, त्याची दखल घेत काही तासातच कामाला सुरुवात झाली आहे.
आपण एक इम्पॅक्ट न्यूज बघतोय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हची सर्वात मोठी ब्रेकिंग आपण जी दाखवली होती की अ, चाकण शिक्रापूर महामार्गावरती शेल पिंपळगाव जो तिथं पिंपळगाव फाटा आहे तिथे एक खड्ड्याचा खड्डा तयार झाला होता. खड्ड्यामध्ये अनेक अपघात होते, अशी आपण बातमी थोड्याच वेळापूर्वी दाखवली होती. आणि आता प्रशासनाला खडबडून जाग आल्या. आपण त्याच अ, भागाच्या पाठीमागं आहोत. कशा प्रकारे अ, रमलिंगचं काम सुरू आहे तुम्ही बघू शकता. अ, रम्बलिंगचं काम मगासपासून सुरू आहे. कशा प्रकारे ट्रॅफिकचं नियोजन केलेलं आहे आपल्या एका बातमीच्या इम्पॅक्टमुळे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे प्रशासनाला खडबडून जाग झालेली आहे. आणि जेणेकरून हे जे रम्बलर आहे या संदर्भात आपण इथले सुपरवायझर आहोत, त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत. अ, दादा, काय सांगाल, अनेक दिवसापासून गावातल्या लोकांच्या तक्रारी होत आहे ह्या रस्त्यावर लागत घेऊन. मग दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्ही काम करताय त्या कामाच्या संदर्भात देखील अनेक गोष्टी समोर येत होत्या. आता तुम्ही नेमकं काय करताय?
आम्ही आताच आमची कंपनी आहे चौरे प्रोजेक्ट.
हा.
आम्ही हे लोकांच्या सेफ्टीसाठी अनेक वर्षापासून काम करतो की की लॅबरर मारण्याचे की किंवा ऑक्सिजन होऊ नये, काय होऊ नये, ह्याच्यासाठी आम्ही हे काम करतो. आम्ही
बोला बोला.
आमचं हे काम सगळ्याच्या सेवेसाठी असतंय, असं काम चालू आहे आमचं.
जसं की बघताय की मला सांगा ही किती एम एम उंच आहे, किती एम एम ची आहे?
हे कमीत कमी चार पाच एम एम असतंय, पंधरा एम एम, पंधरा एम एम.
पंधरा एम एम ही पुरेशी आहे. याच्यावर ज्या गाड्या जाणार आहेत या तुम्हाला वाटते पंधरा एम एम किती महिने जाईल तरी?
हे कमसे कम एक वर्ष.
एक वर्ष.
हा.
कारण मगाशी आम्ही बघितलं, ग्रामस्थांनी सांगितलं की ह्या ज्या बाजूला ज्या पट्ट्या आहेत या महिनाभरापूर्वीच केलं होतं. तुमच्या कंपनी केलं होतं का?
नाही, आमच्या कंपनीने नाही, दुसऱ्या कंपनीने केलेल्या होत्या.
कारण त्या ज्या केल्या होत्या त्या महिनाभर सुद्धा टिकल्या नाही. त्या महिनाभर टिकतील का?
नाही नाही दुसऱ्या कंपनीने केलेल्या होत्या.
तुम्ही ज्या केल्या तर महिनाभर जातील का?
नाही नाही, कमसे कम आमचे सहा महिने तर जातात.
सहा महिने तरी जातील नक्कीच.
हा हा.
तर अजून कुठपासून कुठपर्यंत असणार आहे पट्टा अजून?
हे पट्टा अजून इथून पुढं पर्यंत मारायचा आपल्याला.
कुठपर्यंत तरी किती दिवसामध्ये होईल?
हा. हे कमसे कम दोन दिवसात होईल.
ट्रॅफिकचा काय त्रास होतोय का तुम्हाला काम करताना?
त्रास होतोय, त्रास भरपूर त्रास होतोय.
त्रास होतोय. मग कसं नियोजन कसं केलंय?
तरी पण नियोजन करून आम्ही मॅनेज करून असं काय कोण बिन लावून मॅनेज करून सब असं एक साईडनं वाहन ट्रॉफिक काढून देतो, एक साईडनं काम चालू ठेवतो आम्ही. हा.
नक्कीच जर बघायला गेलं तर आपला जो बातमीचा इम्पॅक्ट आहे तो पडलेला आहे. आणि बघू शकता की चाकण शिक्रापूर जो महामार्ग आहे हा जो मृत्यूचा सापळा बनत होता आणि बनतोय, याला आता कुठे ना कुठेतरी पूर्ण विराम देण्यासाठी प्रशासन आता अलर्ट मोडवरती आलेला आहे. कॅमेरामन ओमकारसह मी शुभम, महाराष्ट्र न्यूज लाईव्ह, शिक्रापूर.